तुम्ही एक गोष्ट ऑब्झर्व केली का किंवा तुमच्या निदर्शनास आली का बघा, की ज्यावेळेस आपण किराणा दुकानामध्ये जातो, साखर, शेंगदाणं किंवा कुठलाही किराणा बाजार घेतो, त्यासाठी जे दुकानदार पिशवी देतो ती पांढऱ्या रंगाची ट्रान्सपरंट म्हणजे पारदर्शी पॉलिथिनची पिशवी आपल्याला तो देतो, ज्याला आपण कॅरी बॅग म्हणतो. कॅरी बॅग द्या म्हटलं की ती पांढरी पिशवी देतो जी ट्रान्सपरंट असते. किंवा मेव्याला सुद्धा एक प्रकारची थोडी कमी ह्याची पण भेळ किंवा मेव्यासाठी एक ट्रान्सपरंट पिशवी वापरली जाते. पण ज्यावेळेस विषय मटण, चिकन, मासं अशा वशाड पदार्थांचा किंवा दारूच्या बाटल्यांचा येतो, त्याच्यासाठी वापरली जाते ती फक्त काळी पिशवी. मग ह्यासाठी काळी पिशवी वापरण्याचं काय कारण असेल, काय यामागं काय शास्त्रीय कारण असेल का किंवा दुसरं काय कारण असेल का, तर याबाबतच आज आपण या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. तर व्हिडिओ संपूर्ण बघा. चला तर मग पाहूया. नमस्कार मंडळी, MAN WITH MULTI TALENT या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आपल्या चॅनलवरती यापूर्वी एक व्हिडिओ अपलोड केला होता, ज्यामध्ये मी असं सांगितलं होतं की ज्यावेळेस आपण कुठल्याही बाहेरगावच्या प्रवासाला मटण घेऊन जात असतो पिशवीमध्ये, मग ते बनवलेलं असो किंवा न बनवलेलं असो, आपली आजी किंवा पणजी जे जुने लोक होते ते लोक आपल्या पिशवीमध्ये कोळसा टाकत होते आणि त्यामागचं जे कारण असायचं ते म्हणायचे की यामध्ये जर कोळसा टाकला तर ह्याला भूतं लागणार नाहीत. ज्यावेळेस तू वशाड पदार्थ बाहेर घेऊन जातो त्यावेळेस तू कोळसा त्या पिशवीवर टाकला पाहिजे, असं ते सांगत असतात. आणि यामागचं शास्त्रीय कारण किंवा त्यावेळी काय का तसं प्रथा होती याबाबतचा खुलासा आपण त्या व्हिडिओमध्ये केलेला होता आणि तो व्हिडिओ बऱ्याच प्रकारे व्हायरल झाला आणि त्याला लोकांचा प्रतिसादही चांगला मिळाला. आता त्यावरच मी विचार करत असताना माझ्या डोक्यामध्ये एक प्रश्न आला की बाबा जे आपण वशाड पदार्थ जसं की मटण, मासे, चिकन आणि दारूच्या बाटल्या ह्यासाठी काळ्याच पिशव्या का वापरत असतील? तर याबाबतचं मी थोडंसं रिसर्च केला आणि रिसर्च केल्यानंतर मला काही गोष्टी समोर आल्या आणि त्याच गोष्टी मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. भारतात काळ्या कॅरी बॅग्स बहुतेकदा मांसाहारी अन्न आणि अल्कोहोलिक पेयांसाठी वापरले जातात, कारण गडद रंग त्यातील सामग्री लपवण्यासाठी मदत करतो, गोपनीयतेला परवानगी देतो आणि सार्वजनिक ठिकाणी या वस्तू खाण्याशी संबंधित सामाजिक कलंक टाळण्यास मदत करतो. जसे की इतर संस्कृतीमध्ये तपकिरी बॅगिंग ही संकल्पना वापरली जाते, जिथे पिशवी सावधपणे दारू वाहून नेण्यासाठी वापरली जाते. काळा रंग फक्त दृश्य अडथळा म्हणून काम करतो, ज्यामुळे पिशवीत काय आहे हे ओळखणे कठीण होते. मटण वाहून नेण्यासाठी बहुतेकदा काळ्या कॅरीबॅग्ज वापरल्या जातात, कारण काळा रंग मांसाचे स्वरूप अस्पष्ट करण्यास मदत करतो, जो ग्राहकांना कमी आकर्षक वाटतो आणि काळे प्लास्टिक उष्णता शोषून घेते, ज्यामुळे वाहतुकीदरम्यान मांस थोडे गरम राहण्यास मदत होते. तसेच मांसासाठी काळ्या पिशव्या वापरण्याबाबतचे महत्त्वाचे मुद्दे.